राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गोकुळ शिरगाव कोल्हापूर, रहीम पिंजारी. कोल्हापूर पोलीस दलाने मिशन झिरो ड्रग्ज ही मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले. गोकुळ शिरगाव पोलिसांनी इंडो काउंट आणि विलो कंपन्यांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी कामगारांना अंमली पदार्थांच्या सेवनामुळे आरोग्यावर होणारे गंभीर दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. पोलिसांनी कंपनी परिसरातील कोणालाही तात अंमली पदार्थांची विक्री करताना आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. जनजागृतीचा एक भाग म्हणून कोल्हापूरच्या सायबर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांचे दुष्परिणाम दर्शवणारे एक प्रभावी पथनाट्य सादर केले. या पथनाट्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदुम यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाला दोन्ही कंपन्यांचे एच आर मॅनेजमेंट आणि सुमारे चारशे ते चारशे पन्नास कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेला बळ मिळाले असून कामगार वर्गात अंमली पदार्थांविषयी योग्य संदेश पोहोचवण्यास मदत झाली आहे. या कार्यक्रमात पोलीस सहाय्यक निरीक्षक टी जे मगदुम यांच्यासह इजाज शेख, संदीप गुरव, अप्पासाहेब घाटगे आणि नितेश कांबळे हे पोलीस कर्मचारी उपस्थित होते.